स्वराज्याचे तिसरे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म 24 फेब्रुवारी 1670 रोजी झालेला होता. तर त्यांचा विवाह स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांची कन्या जानकीबाई यांच्याशी झालेला होता. तसेच हंबीरराव मोहित्यांचीही कन्या ताराबाई तसेच कोल्हापूरच्या कागलकर घाटगे घराण्यातील राजसबाई यांच्याशीही त्यांचे विवाह झालेले होते. याशिवाय त्यांची अंबिकाबाई नावाची एक पत्नी होती. त्यांच्या या जन्मदिनानिमित्त त्यांच्या कार्याविषयी जाणून घेण्यासाठी बनवलेला हा मी एक छोटासा व्हिडिओ. कारण थोरले बंधू छत्रपती संभाजी महाराज यांचं शौर्य तर अगणित असं होतं. तसेच संभाजीराजांचं आपल्या बंधूवर म्हणजे राजारामांच्यावर अत्यंत प्रेम होतं. मात्र संभाजी महाराजांच्या कार्यकाळाचा अभ्यास केला असता त्यांच्या विरोधात जी कटकारस्थानं रचली गेली, शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमीही त्यांना न देता त्यांना पन्हाळ्यावर कैद केलं गेलं आणि ज्येष्ठ पुत्र या नात्यानं शिवाजी महाराजांच्यावर जे अंत्यसंस्कार करण्याचा अधिकार होता तो अधिकारसुद्धा त्यांना मिळाला नाही. मात्र यावेळी राजाराम महाराजांचं वय होतं केवळ 10 वर्ष. कारण शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला 3 एप्रिल 1680 रोजी आणि त्यांच्या वयाचा विचार केला असता तर अतिशय लहान छोटा बालक असणारं हे व्यक्तिमत्व आणि त्यामुळं अष्टप्रधान मंडळ आणि मातोश्री सोयराबाई घेतील तेच निर्णय आणि वागतील त्याचप्रमाणे यांना करावं लागलं. मात्र यांचंही आपले थोरले बंधू म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्यावर अत्यंत प्रेम होतं. संभाजी महाराजांच्या मृत्यूसमयी राजाराम महाराजांचं वय अवघं होतं 19 वर्षाचं. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संभाजी महाराजांना संगमेश्वर या ठिकाणी छापा घालून कैद केले गेलं. अवघ्या 1.5 महिन्यात औरंगजेबानं त्यांची अतोनात छळ करून गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच फाल्गुनी अमावस्याला हत्या केली आणि हे औरंगजेबाच्या धूर्त व कपटीपणाचं द्योतक होतं. हे करून सुद्धा औरंगजेब शांत बसला नाही. त्यानं लगेचच झुल्फिकार खानास आज्ञा केली की रायगड ताब्यात घेतला पाहिजे, म्हणजे स्वराज्याची राजधानी ताब्यात आली की स्वराज्य आपोआपच नष्ट होईल. मात्र औरंगजेबाला ही महत्त्वाची वेळ होती. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगड मुघली सैन्याचा सामना न करता अलगद ताब्यात येईल असं त्याला वाटत होतं आणि या संधीचा फायदा घेण्याच्या दृष्टिकोनातून संभाजी महाराजांच्या हत्येनंतर अवघ्या 14व्या दिवशीच रायगडास वेढा पडला. यावेळी रायगडाचे किल्लेदार होते चांगोजी काटकर आणि त्यासोबत गडावर होते येसाजी कंक. संभाजी महाराज पकडले गेल्याची बातमी रायगडावर पोचताच अवघ्या 8 दिवसातच राजाराम महाराजांना नजरकैदेतून सोडवून त्यांचं मंचकारोहण केलं ते म्हणजे येसुबाईंनी.
राजाराम महाराज जरी नजरकैदेत असले तरीही संभाजी महाराजांचा त्यांच्यावर खूप जीव होता. संभाजी महाराजांनी स्वतः एक लग्नही राजाराम महाराजांचं लावून दिलेलं होतं. त्यांना फक्त काळजी होती ती म्हणजे कटकारस्थानं करत राहणाऱ्या अष्टप्रधान मंडळाची, आणि म्हणूनच त्यांनी आपल्या या बंधूला नजरकैदेमध्ये ठेवलेलं होतं. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठी राज्याच्या संरक्षणाचा भार राजाराम महाराजांच्यावर पडला. सन 1689 साली मराठ्यांचे स्वराज्य जवळजवळ नष्ट झालं होतं आणि शत्रूचा धुमाकूळ चालू होता. अशा स्थितीत राजाराम महाराजांना आपला जीव वाचवण्यासाठी कर्नाटकात पळून जावं लागलं. मात्र तिथे गेल्यावर त्यांनी जिंजी ही नवीन राजधानी स्थापन केली आणि मराठ्यांच्या सर्व मोहिमेंचं नेतृत्व त्या ठिकाणी सुरू केलं. अत्यंत सुज्ञपणे महाराष्ट्राचा कारभार रामचंद्रपंत व शंकराजी नारायण या दोन प्रधानांच्याकडे सोपवला आणि त्यांच्या हातात सर्व अधिकार दिले. त्यामुळे महाराष्ट्रात या दोन प्रधानांना फौजा उभारणं व प्रदेश जिंकणं या गोष्टी साध्य झाल्या. राजाराम महाराजांचा जिंजी येथे जाण्याचा निर्णय युद्धशास्त्रीयदृष्ट्या शत्रूला अत्यंत घातक ठरला. राजाराम महाराजांच्या या डावपेचामुळे मुघलांना आपले निम्मे लष्कर कर्नाटकात न्यावं लागलं. खुद्द बादशाहही महाराष्ट्राच्या बाहेर विजापुरावर जाऊन राहिला. त्यामुळे महाराष्ट्रावर मुघलांचा दबाव कमी झाला आणि दबाव कमी झाल्याबरोबर मराठ्यांनी जोर धरून गेलेले किल्ले परत प्रदेश काबीज करण्याचा सपाटा लावला. किल्ले व प्रदेश फारसे ताब्यात नसता, खजिना जवळजवळ नसता राजाराम महाराजांनी शत्रूचा जो झगडा दिला तो मराठ्यांच्या इतिहासात अपूर्व आहे. मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धातील हे दुसरे पर्व या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत राजाराम महाराजांनी मराठ्यांचं नेतृत्व केलं. हे नेतृत्व करत असताना रामचंद्रपंत अमात्य, प्रल्हाद निराजी प्रतिनिधी, शंकराजी नारायण, संताजी धनाजी अशा प्रमुख मराठा नेत्यांना त्यांनी कृती स्वातंत्र्य दिलं. त्यांनी दक्षिणेत बादशाही साम्राज्य खिळखिळे करण्याचा प्रारंभ केला. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीतच कृष्णा सावंत या शूरसेनानीनं प्रथमच नर्मदा नदी ओलांडून माळव्यात प्रवेश केला आणि तेथे धामधूम माजवली. मात्र राजाराम महाराजांनाही अतिशय अल्प कारकीर्द मिळाली. राजाराम महाराजांचं आयुष्य हे अत्यंत धावपळीत गेलं आणि यामध्ये त्यांनी प्रकृतीने दगा दिला. काही मोहिमा अर्ध्यावरच सोडून त्यांना स्वराज्यात परत यावं लागलं. सिंहगडावर त्यांचा मुक्काम असता 2 मार्च 1700 रोजी राजाराम महाराजांचा अकाली मृत्यू झाला. यावेळी त्यांचं वय होतं अवघं 30 वर्षाचं. मात्र त्यांनी सुरू केलेला स्वराज्याचा हा लढा त्यांच्यानंतर त्यांच्या शूरवीर पत्नी हंबीरराव मोहित्यांच्यासारख्या स्वराज्याच्या सेनापतींच्या कन्या ताराराणी ह्यांनी ही परंपरा जोपासत औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत स्वराज्य राखून ठेवलं. असे होते हे स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज. त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.